मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जी आर जो आहे शासन निर्णय युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना यांच्यामार्फत असा इशारा देण्यात आला आहे की दहा सप्टेंबरपर्यंत जर शासन निर्णय जी आर जर आला नाही, मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा एकदा आंदोलन केले जाण्याचा इशारा जो आहे दिला आहे. त्याचबरोबर पाहू शकता आज तुकाराम बाबा मुंबई या ठिकाणी जाणार आहेत, तर या संदर्भात सुद्धा आपल्याला अपडेट महत्त्वाच्या मिळणार आहेत. पण आजच्या या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी या अगोदर सुद्धा आंदोलन केलं नव्हतं, तर ते पूर्णपणे यशस्वी झालंय असं म्हणता येणार नाहीये. तर पाहू शकता यामध्ये यशस्वी न होण्याची कारणं पाहण्यापेक्षा आपण कुठे चुकतोय हे चेक करणं आवश्यक आहे, हे तपासणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी यांची गटबाजी न होता त्यांना जे काही नेतृत्व मिळालंय त्या नेतृत्वाच्या आधारे, तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाच्या आधारे पाहू शकता एकत्रित येऊन एकच मागणी ठेवून लढणं आवश्यक आहे. तर कोणकोणत्या मागण्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने ठेवल्या पाहिजेत, कशा पद्धतीने मागण्या मान्य होऊ शकतात याबाबत आपण डिटेलमध्ये सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता अभिलालदादा देवरे यांचा तेरावा दिवस आजचं जे आंदोलन आहे त्यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. पत्र आपण गेल्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलं होतं की आयुक्तांचं जे पत्र आलं आहे त्यांनी स्पष्ट नमूद केलं आहे की त्यामध्ये तुम्हाला यानंतरनं कार्यकाळ वाढ किंवा नोकरी मिळणार नाही आहे. तर नक्की कोणत्या मागण्या ठेवल्या तर आपल्याला त्याच्यामध्ये चान्सेस असणार आहेत हेच आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर इतर ज्या अपडेट आहेत या अपडेटसुद्धा संक्षिप्त स्वरूपात जाणून घेऊयात. तर पहिल्यांदा इथे पाहू शकता या पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी सरकारकडे कोणती तरी एकच मागणी ठेवावी. आता कोणती नक्की मागणी ही ग्राह्य धरली जाऊ शकते? पाहू शकता आपण एक चार ते पाच मागण्या वेगवेगळ्या ठेवतोय सरकारकडे. तर याच्यामध्ये काय होत आहे तर पाहू शकता सरकारला सुद्धा आपण जी मागणी आहे एकच असेल तर ती मागणी मान्य करण्यासाठी पाहू शकता त्यांना त्याच्यावर विचार करण्यासाठी कमी वेळ लागेल. जर जास्त मागण्या ठेवल्या तर यामध्ये गडबड होऊ शकते. आता इथे जर पाहिलं तर सहा महिन्यानंतरनं ज्या पद्धतीने आपल्याला कार्यकाळ वाढ जो आहे साठी आपण आमदार खासदार यांना निवेदन दिलं होतं, त्याच पद्धतीने आता जर शासन निर्णय निघाला नाही तर पुन्हा एकदा आमदार असेल खासदार असेल ज्या पद्धतीने आपण जे प्रतिनिधी आहेत लोकप्रतिनिधी यांना आपण निवेदन दिलं होतं त्याच पद्धतीने पुन्हा एकदा अशा पद्धतीने निवेदन देणं आवश्यक आहे. मागणी घेऊन एकच मागणी ठेवून निवेदन देणं आवश्यक आहे. आता यामध्ये कोणती मागणी ठेवणं आवश्यक आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणं आवश्यक आहे की कोणती मागणी ही ग्राह्य धरली जाऊ शकते आणि कोणत्या मागणीला सगळ्यात जास्त जे संधी आहे तुम्हाला चान्सेस पुढे मिळू शकतात. तर पाहू शकता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला आहे, संपूर्ण प्रशिक्षणार्थी हे एक असणं आवश्यक आहे. सध्याची जी गटबाजी आहे या गटबाजीमुळे पाहू शकता आपल्या हाती काहीच लागणार नाही आहे.
त्याचबरोबर पाहू शकता कायमस्वरूपी स्वरूपी करण्याची जी मागणी आहे ही मागणी मान्य हो-, होणं कठीण आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहिलं होतं की पाहू शकता जर कायमस्वरूपी केलं तर स्पर्धा परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे ही कोर्टात जाऊ शकते. त्यामुळे ही मागणी जरी आपण शासनाकडे गेली तरी शासनसुद्धा ही मागणी मान्य करणार नाही आहे. कायमस्वरूप कायमस्वरूपी मागणी ही मान्य होणार नाही. त्याचबरोबर पाहू शकता आता कार्यकाळ वाढ, तर आपण अकरा महिने कार्यकाळ केलेला आहे, आपण प्रशिक्षणार्थी आहोत. पाहू शकता आता आपण असं म्हटलं तर यामध्ये जर आपण प्रशिक्षणार्थी आहोत बरोबर, तर प्रशिक्षणार्थ्यांना जो अकरा महिन्यासाठीचा कार्यकाळ दिला आहे, आता पुन्हा आपण म्हटलं की सहा महिन्यासाठी वाढवा, तर कोणतीही जी प्रशिक्षण असतं तर प्रशिक्षण फक्त अकरा महिन्यासाठी असतं, अकरा महिन्याच्या पुढे ते वाढू शकत नाही आहे. त्यामुळे अकरा महिन्याच्या पुढे कार्यकाळ वाढ हा नक्कीच होणार नाही आहे. आणि जरी झाला तरी आपण पुन्हा प्रशिक्षणार्थी होतोय, तर प्रशिक्षणार्थी होण्यापेक्षा कर्मचारी होणं हे आवश्यक आहे. आणि यासाठी कोणती मागणी ही ग्राह्य धरली जाऊ शकते, कोणती मागणी ही चांगली आहे, इथे पाहू शकता कायमस्वरूपी करण्याची मागणी ही मान्य होणं कठीण आहे पाहिलंय. त्यामुळे कुठली मागणी राहिली तर कंत्राटी स्वरूपाची जी नोकरी आहे ही देणं हीच मागणी ही चांगल्या पद्धतीची आहे आणि हीच मागणी मान्य होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे हीच मागणी ठेवून निवेदन त्या पद्धतीने तयार करून आता यापुढचं जे नियोजन आहे हे करणं आवश्यक आहे. जर जी आर जर शासन निर्णय निघत नसेल तर फक्त कंत्राटी स्वरूपात नोकरी द्या, जे किमान वेतन आहे त्या आधारावर कंत्राटी स्वरूपाची जो रोजगार आहे हा प्रशिक्षणार्थ्यांना मिळावा अशा पद्धतीचं जी मागणी आहे ती असणं आवश्यक आहे. आता या सगळी सगळ्या ज्या पुढच्या ज्या नियोजनाबद्दलच्या अपडेट आहेत या दहा तारखेनंतरनं आपल्याला प्राप्त होणार आहेत. सध्या पाहू शकता प्रत्येक जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत यांचं काम आहे की प्रत्येक जिल्ह्याचे त्यांचे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना एकजूट ठेवणं, त्याचबरोबर त्यांना कोणती मागणी आपल्याला शासनाकडे सादर करायची आहे याबाबतची माहिती त्यांना देणं आवश्यक आहे. जर अशा पद्धतीने तयारी ठेवली, अशा पद्धतीने आपण मागण्या शासनासमोर जर ठेवल्या तर शंभर टक्के नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळू शकतं. तर अशा पद्धतीने पाहू शकता एकच मागणी म्हणजे कंत्राटी स्वरूपाची, त्याचबरोबर सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत पूर्ण छत्तीस जिल्ह्यातील एकत्रित एकाच वेळेला जे आंदोलन आहे यशस्वी होण्यासाठी एकत्रित असणं आवश्यक आहे. एक मागणी आणि एकत्रितपणा हा जो आहे हा प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देऊ शकतो, रोजगार हा मिळवून देऊ शकतो आणि नेतृत्व जे आहे आपलं तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के आपल्याला न्याय जो आहे रोजगार हा मिळू शकतो. आता पुढच्या ज्या अपडेट पाहिल्या आपण हजेरीपत्रक पगार, तर पगारासंदर्भात काय अपडेट प्राप्त झाले तर पाहू शकता पगार जो आहे विद्यावेतन या संदर्भात सगळी कारवाई जवळजवळ पूर्ण झाले आणि सोमवार, मंगळवार, बुधवार पुढचे जे तीन दिवस आहेत जवळजवळ बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा पगार जो आहे डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा पद्धतीची अपडेट जिल्हा रोजगार कार्यालय यांच्यामार्फत प्राप्त झाली आहे.
आता पुन्हा एकदा आपण आंदोलनाच्या विषयाकडे वळूयात. तर आंदोलनाचा विषय मी सांगितल्या पद्धतीने एक मागणी म्हणजे कंत्राटी स्वरूपाची जी रोजगार आहे, नोकरी मिळवण्याची ही जी मागणी आहे हे मान्य होऊ शकते. मग ती खाजगी आस्थापना असेल किंवा सरकारी आस्थापना असेल, तर कंत्राटी स्वरूपात जर तुम्हाला नो नोकरी मिळत असेल खा सरकारी आस्थापनामध्ये तर एक चांगली गोष्ट म्हणू शकता. या अगोदर आपण सांगितलेलं की दहा टक्के आर नोकरीमधलं जे आरक्षण आहे हे देण्यात यावं अंशकालीन पद्धतीने, तर ही सुद्धा एक मागणी आहे. तर ह्या दोन ज्या मागण्या आहेत, एक किंवा दोन, ह्या दोनच मागण्या चांगल्या पद्धतीने ठेवणं शासनासमोर आवश्यक आहे. त्याच मागण्या ज्या आहेत ह्या मान्य होऊ शकतात. कायमस्वरूपी असेल किंवा कार्यकाळ वाढ असेल किंवा इतर ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या मान्य होण्याचे चान्सेस, संधी जी आहे कमी आहे. आता नक्की काय घडतंय, की काय होणार आहे या संदर्भात येथे दहा तारखेलाच आपल्याला कळणार आहे आणि त्यानंतरचं पुढचं नियोजन हे लवकरच आपल्यासमोर येणार आहे. या सगळ्या अशाच महत्त्वाच्या डिटेलमध्ये माहिती प्राप्त करण्यासाठीच युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना असेल किंवा युवा कार्य प्रशिक्षणार्थी संबंधित योजनेसंदर्भात कोणतीही महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.